21 नोव्हेंबरचा रात्रीचा जेवणानंतरचा जो आपण शतपावलांचा 10 मिनिटाचा व्हिडिओ बनवतोय, सुरू करतोय. आपण दररोज रात्रीचा 10 मिनिटांचा शतपावलांचा व्हिडिओ बनवतो, कारण जेवण झालं की लगेच बसलो किंवा लगेच झोपलो <clears throat> किंवा TV बघत बसलो तर आपल्या हालचाली काहीच न झाल्यामुळं परत रात्री आपण झोपणार आहे, त्याच्यामुळं परत ते फॅटमध्ये जाणार आहे. ह्या लहान लहान गोष्टी असतात त्या आपल्या लक्षात येत नाहीत आणि परत आपण म्हणतो मी एक टाईम जेवतोय किंवा 2 टाईम जेवतोय. तर ह्या लहान लहान गोष्टी तसेच तुम्हाला समजायला लागतील, मग तुमचं शरीर तुम्हाला कुठं फसवतंय किंवा आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही हे लक्षात येईल. शरीर फसवत नसते पण आपण त्याच्याकडे जाणून बुजून लक्ष देत नाही. बघा तुम्ही जेवल्यावर तुम्ही काय हालचाल नाही केलं, एका ठिकाणी बसला, खाल्लेलं पचाय तर पाहिजे ना, नाहीतर ते त्याचं फॅटमध्ये रूपांतर होणार आहे. जसं एखाद्या गाडीत आपण पेट्रोल भरलं, <clears throat> टाकी फुल भरली, पण ती हलवलीच नाही, ते तिथंच तसंच राहणार आहे. आणि तीच गाडी जर 100 किलोमीटर आपण पळवली तर त्यातलं तेल कमी होणार. तसंच इंधन आपण जे खाल्लंय शरीरातून ती ऊर्जा तयार होणार आहे, त्याला जर हालचाली नाही दिल्या शरीराला तर ते फॅटमध्ये जाणार आहे, आहे तिथं स्थिर होणार आहे. ते पेट्रोल कसं तिथं थांबलं, <clears throat> जसं की गाडी आपल्या शरीरामध्ये खाल्लेलं आहे असंच फॅटमध्ये रूपांतर होणार. <clears throat> तर दररोज रात्रीच्या जेवणानंतर एवढीच काळजी घ्यायची आपल्याला की लगेच झोपायचं नाही, शतपावली करायची आहेत 10 मिनटं 15 मिनटं. आणि हे करताना सगळ्यांनी संपूर्ण कुटुंब एकत्रित कसं येईल याच्याकडे लक्ष देऊन आपल्याला ते करायचं आहे. अजून राहिला मुद्दा काय खायचं आणि काय नाही खायचं. प्रोटीन हे वाक्य लक्षातच ठेवा, हे प्रत्येकाला, प्रत्येक म्हणजे किती पण आपण ग्रामीण भागात असू द्या, प्रोटीन म्हणजे प्रथिनं हे लक्षातच ठेवता आलं पाहिजे. ते आपल्या घरात तयार होत असतंय, म्हणजे मिळत असतंय, ते फक्त कसं वापरायचं, कुठल्या जेवणाबरोबर काय वापरायचं हे फक्त लक्षात घ्यायचं आहे. आणि मग हे लक्षात न घेतल्यामुळं <clears throat> सगळं म्हणजे मागचं पुढं पुढचं मागं असं काय त्याला म्हणजे तंत्रच नसल्यामुळं आपलं वजन वाढतंय, पोट सुटतंय हे लक्षात येत नाही. आणि मग आपण काहीतरी प्रोडक्ट घेत बसतोय आणि त्या प्रोडक्टचा इफेक्ट वेगळाच होतोय. आहे तोपर्यंत तुम्हाला वजन कमी होणार, परत कमी होणार झालेलं सगळं वाढणार. मग मेंटेन ठेवण्यासाठी परत तुम्हाला म्हणणार ते प्रोडक्टच खायला पाहिजेत. कोणतंही औषध प्रोडक्ट तुमचं वजन कमी करत नाही, तुम्ही फक्त लाईफस्टाईल बदलायची असते आणि हालचाली करायच्या आहेत. <clears throat> Lifestyle म्हणजे काय, कमी कॅलरीज खायच्यात, पण मी काय सांगतो पोट भरून खायचं आहे घरातलं. मग पोट भरून खाताना म्हणजे मी प्रत्येक वेळेस सांगतो, भाकरी एक भाकरी खाल्ली तर 100 कॅलरीज. मग तुम्ही एका वेळी 2 भाकरी खात असाल तरी पण मग तुम्ही 200 कॅलरीज झाल्या. कॅलरीज पण शब्द लक्षात ठेवा.
मग तेच तुम्हाला कमी कॅलरीजचं तुम्ही काहीतरी आपण बाहेरून आणतो आणि ते खातो आणि आपल्याला वाटतं तात्पुरता तो रिझल्ट आला, असं होत नाही. कमी कॅलरीज खाऊन तुमच्याकडे कॅलरीज बर्न केल्या जातात, म्हणजे तुम्हाला workout करायला लावला जातो, त्या workout मधनं घाम पाडला जातो. घामाचा आणि व्यायामाचा काही संबंध नाही. घामाची निर्मिती ही शरीरातील तयार होणारं तापमान त्याला नियंत्रणात ठेवण्यासाठी होत असते. रुजुता दिवेकरच्या पुस्तकामध्ये आहे ते, आता पान नंबर माझ्या लक्षात नाही येत, ते पण मी तुम्हाला पुस्तकाचं नाव आणि पान नंबर सांगेन, कितवी ओळ आहे ते पण सांगेन. की घाम आला म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं आपल्याला, घाम आला म्हणजे आपलं हे झालं असं वाटतं, असं नाही होत. त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे की तुम्ही workout केल्यानंतर कॅलरीज बर्न होतात, पण आपण workout सकाळी संध्याकाळी करायचं आहे, 100% करायचं आहे आणि साध्या साध्या स्टेप करायच्या आहेत, नाही म्हणलेलोच नाही. आणि दिवसभर मात्र हालचाली करायची आहेत, हालचाली मोबाईल साधे साधे हालचाली करा, पण हालचाली करायच्या आहेत. त्या हालचालीमुळं काय होणार आहे, आपल्याला जी फॅट एका ठिकाणी थांबणार आहे ती बर्न व्हायला सुरुवात होणार आहे. आता राहिला विषय काय खायचं आणि काय नाही खायचं, म्हणजे भाकरी भात चपाती बरोबर प्रोटीन हे रोज सांगतोच, पण नवीन लोकांसाठी पण माहीत पाहिजे. जे मांसाहारी खातात, मांसाहारी आहेत, त्यांनी चिकन मटन सॉरी चिकन अंडी आणि मांस ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आहे. पण उलटं करतोय आपण, ते कमी आणि रस्सा जास्त घेतो. तो रस्सा जास्त घेतल्यामुळं परत वजन कमी व्हायच्या ऐवजी वाढतं. ह्याच्यासोबत आपल्याला पाहिजे फायबर, काकडी, टोमॅटो, बीट, गाजर जे काही तंतुमय पदार्थ असतील ते आपल्याला त्याच्यासोबत खायचे आहेत. पोटाचा कोठा साफ असणं खूप गरजेचं आहे, कारण जेवढं पोट हलकं तेवढं तुम्हाला रिझल्ट चांगला. जसं प्रोटीनला महत्त्व आहे तसं फायबरला सुद्धा खूप महत्त्व आहे. आणि राहिला विषय आता तुम्हाला व्यायामाचा, व्यायामाला तुम्हाला मी म्हटलेलोच नाही की gym ला या किंवा एखाद्या वस्तू खरेदी करा ते तर तुमचा व्यायाम होणार आहे असं नाही, किंवा एखादं प्रोडक्ट घ्या तरच तुम्हाला व्यायाम दाखवतो असं पण नाही. तुम्हाला दिवसभरामध्ये जे जे व्हिडिओ पाठवतोय त्यातला कुठला सोपा वाटतो तो सुरुवात करा, पण व्यायाम करताना आपण मर्यादित सुरुवात करा. पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असेल तर आपण काय करतो, एकदम सोपा वाटला म्हणून करायला जायचं नाही, त्याचा परिणाम दुसऱ्या दिवशी होतो. स्नायू आकुंचन पावलेले असतात, त्यावेळेस प्रसरण पावतात. ह्या दोन गोष्टी, आकुंचन पावणं आणि प्रसरण पावणं, त्यावेळेला जे दुखणार आहे ते मसल रिकव्हरी नंतर दुखायला चालू होतात, म्हणजे उद्या. मग त्याच्यामुळे परत आपल्याला वाटतं की नको व्यायाम, व्यायाम सोडतो. सुरुवात करत असाल तर 5, 6 किंवा 7च रिपिटेशन करायची, एकदम करायची नाही.
आणि बाकी दिवसभरात पाणी प्यायचं आहे, हालचाली सातत्याने ठेवायची आहेत, हॅप्पी राहायचं आहे, ताणतणावमुक्त राहायचं आहे. जेवढा कमीत कमी ताण घ्यायची तेवढा ताण घ्या. कितीही डोक्यात तुम्ही विचार घेतला तरी त्याचा काही सोल्युशन निघणार नाही. त्याला काय करायचं हे बघा आणि सोडून द्या. त्याच्यावरती ऑटोमॅटिक तुम्ही कर्म करत राहा, 100% पर्याय सापडतोच. आता उदाहरणार्थ आमच्यावरून सांगतो, आम्ही दररोज gymचं चालूच आहे. आता त्याच्यातून आमची कराडमध्ये शाखा चालू झाली, कराडमध्ये शाखा चालू झाली. त्यामुळं सातत्य ठेवायला पाहिजे फक्त. तुम्ही कुठून काय तुमचं कुठं चालू होईल, काय येईल, काय संधी येतील किंवा काय कुठं मिळेल सांगता येत नाही. त्यामुळं कराडमध्ये ज्या लोकांना सोबत करायचा व्यायाम ते सुद्धा त्यांनी अवश्य यावं. नॅचरल पद्धतीनं व्यायाम तुमचा घेतला जाणार आहे. तुम्ही तिथं पण यायला जमत नसेल तर तुम्ही घरच्या घरी करण्यासाठी पण आपण तुम्हाला भरपूर करत असतोय. तुम्हाला कुठंच जायची गरज नाही. समजा खुर्चीत बसलाय तरी आपण व्यायाम करायला लावतो. खुर्चीत बसला असेल, खाली बसला असाल, झोपला असाल तरी पण आपण त्या व्यायामाच्या स्टेप आपण दाखवले आहेत. लक्षात घ्या, फक्त तुम्ही सातत्य ठेवायला पाहिजे, तुम्ही ॲक्शन घ्यायला पाहिजे. आणि बाकीचं काय आहे, तुम्ही फक्त पॉझिटिव्ह राहा. व्यायामाला कारणं अजिबात कारणं सांगायचं नाही. व्यायामाला सुरुवात करा, ॲक्शन घ्या. तुम्ही कुठल्याही प्रोडक्टच्या ह्याच्या नादाला लागत बसू नका. खाणारा तुमच्या घरातला आणि तुम्ही दुसऱ्याला विचारायला गेल्यानंतर काय झालं शुभम, तुम्ही खाताय घरातलं आणि दुसऱ्याला विचार जातं की माझं वजन कसं कमी होत नाही आणि माझं वजन कमी करायचं आहे, मग तुम्हाला प्रोडक्ट खायला लागतंय. ह्याच्यात स्वतःकडं बघण्याकडं जरा दृष्टिकोन बदला. स्वतःला सारखं वजन वाढले, पोट सुटले, पोट वाढले हे म्हणत करण्यापेक्षा बसण्यापेक्षा हालचालीकडं कसं ॲक्शन घेता येईल ह्याच्याकडे लक्ष देऊया. 100% रिझल्ट येतोय. बाकी तुमच्याच हातात आहे शरीराला कसा आकार द्यायचा आहे, कसं घडवायचं आहे, याची लाईफ कशी वाढवायची आहे. कारण आपलं इंजन आपल्या जवळ असताना आपण दुसऱ्याला विचारतोय म्हणजे कोण शहाणा कोण मूर्ख आपण कसं सांगायचं एकामेकाला. बघा, स्वतःचं शरीर आहे, स्वतः काय लागत नाही त्याला. तुम्ही फक्त एक ॲक्शन घेऊन बघा. फक्त सुरुवात करताना स्टेप करताना एक एक पायरी चढत जायचं आहे, तसं एक एक पायरीनं व्यायाम वाढवत जायचं आहे, हळूहळू वाढवत जायचं आहे. एकदम अजिबात अतिशयोक्ती करायची नाही. मग बऱ्याच वेळा बघ कन्फ्यूज होऊन जातोय, मी व्यायाम करायला पण माझं वजनच कमी होत नाही, लगेच तुम्ही ते डोक्यातनंच काढताय, सोडून द्यायला बघताय. असं होत नाही, एका दिवसात वाढलेलं नसतं. तुम्ही वजन कमी किती होतं त्याच्यापेक्षा मी सातत्यानं कालच्यापेक्षा आज काय चांगला हालचाल केला याच्याकडे लक्ष द्या. 100% रिझल्ट येतोय, 100% रिझल्ट आणि तो तुम्हालाच येतो. तुम्ही मनापासून देऊन तर बघा ना त्या शरीराला. एखादं झाड त्याची जर निगा राखली व्यवस्थित तर ते किती भारी वरवर त्याची वाढ चांगली होते. सगळं ते म्हणजे ते कसं मोठं झालं कळत पण नाही. तसं शरीर आहे, त्याची निगा राखा कशानं, व्यायामानं.
वरवरची निगा आपण राखतोच, आंघोळ करणं म्हणजे बाकीच्या गोष्टी आहेत, पण त्याच्याबरोबर व्यायामाच्या निगा, व्यायामाची सवय लावून बघा, कितीतरी पटीनं त्याच्यापेक्षाही जास्त म्हणजे निगा राखण्याचं एक नंबर साधन म्हणजे व्यायाम, हालचाली करणं. बरं, तुम्हाला दुपारी कुठं म्हणतो कान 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 काय तुम्हाला वाटलं अर्धा तास workout करा असं म्हणतच नाही, हालचाली करा म्हणतोय. त्यामुळे तुम्हाला तुमच्याकडे स्वतःकडे लक्ष देता आलं पाहिजे. आहारामध्ये पण लय कन्फ्यूज होऊ नका. एका वेळ 4 वेळा खायचं असेल तर एका वेळी 20 ग्रॅम आपल्याला प्रोटीन गेलं पाहिजे आहारातून. ते 20 ग्रॅम कसं घालवायचं ते मी लहान लहान हे टाकत असतो, व्हिडिओ टाकत असतो, त्याच्यातून 100% तुम्हाला दिसायला चालू होतंय. ते ऐका, त्याच्यातून जे घरात काय तयार होतं करायचं त्याच्यातून तुम्ही हे करा. तर आपली 10 मिनटं आजची झालेली आहेत. अशा पद्धतीने शतपावली करा, कुटुंबासोबत एकत्र राहा, हॅप्पी राहा. जे काय टेन्शन येतं ते डोक्यातनं काढा, त्याच्यावरती 100% पर्याय निघतोच. ह्या जगात असं कधीच झालं नाही की संकट आलं त्याच्यावर पर्याय नाही. त्यामुळे तुम्ही टेन्शनमुक्त राहण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जे काय होतं ते चांगल्यासाठी होतंय म्हणा, तिथून पुढं चला, मागं वळून बघण्यापेक्षा पुढं चला. कधी तर माझी पण स्टोरी तुम्हाला सांगेन, भरपूर काय काय घडलं आपल्याला. जस्ट आता हे शोरूम टाकलं, बरंच काय गोष्टी आहेत. पुन्हा एकाला तर gym टाकून दिली ह्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, सांगतो नंतर. ह्याच्यात आपल्याला डायव्हर्ट व्हायचं नाही, तुम्हाला काय पाहिजे ते सांगणं गरजेचं आहे. तर अशा माहितीसाठी फॉलो करा.